सो रिदा खूप मस्ती करते आणि सगळ्यांना welcome back परत. सो आज फायनली माझा बर्थडे आहे आणि काल जसं तुम्ही पाहिलं की सगळेजण आमच्याकडे आले होते आणि त्यांनी छानपैकी बर्थडे सेलिब्रेट केला. तुषाने छान बिर्याणी सर्व केली. सो हे सगळं झाल्यानंतर आज फायनली माझा बर्थडे आला आणि आता आम्ही चाललो आहे छोटंसं फॅमिली लंच करायला. त्याचबरोबर थोडीफार शॉपिंग आहे, ती सुद्धा करून घेणार आहोत. रिदाची थोडीफार शॉपिंग करायची आणि ती कशासाठी तर तुम्हाला कळेलच थोड्याच दिवसात. तर <laughs> येस, आणि ते सगळं झाल्यानंतर मग संध्याकाळी बर्थडे सेलिब्रेशन तर आहेच. पण रिधाला खूप झोप आली आहे आणि आता रिधा झोपणार आहे. हो ना बाबू? ये रिधा मज्जा करते, बघतीये बाहेर काय काय आहे, कुठे कुठे चालली आहे मी. तर रिधा झाल्यानंतर हा माझा पहिलाच बर्थडे आहे, त्यामुळे तो खूप स्पेशल आहे माझ्यासाठी. कारण गेल्या वर्षी रिधा पोटात होती माझ्या आणि तेव्हा कोणाला माहीत नव्हतं फारसं, कारण थोडेच महिने झाले होते. पण आज रिधा माझ्यासोबत आहे, त्यामुळे मी खूप हॅपी आहे. आणि आता खूप ऊन पण आहे बाहेर, त्यामुळे आम्ही जास्त उन्हात नाही फिरणार आहोत, त्यामुळे कारण रिधा छोटी आहे अजून. सो जसं जमेल तसं आम्ही एक्सप्लोर करतोय. रिधा, रिधा, रिधा बघतच नाहीये. रिधा, रिधा, <laughs> हॅलो. रिधा, रिधा नाहीये, रिधा नाहीये, रिधा नाहीये.
रिधा कुठे, रिधा कुठे, रिधा कुठे?
रितू, मी आले तुला भेटायला. माझी चिक्कू ग, मिस केलं तुम्हाला, मिस केलं, मिस केलं. अरे वा, खूप झाली ग माझे पिल्लू ग, माझी चिक्कू ग. हाय.
आम्ही व्लॉग करतोय ना बर्थडेचा.
माझी चिक्कू ग, कधी खुश झाली. कुठे गेलेली तू? हो, कुठे गेलेली? मिस केलं तुम्हाला, मिस केलं. केक कोणी खाल्ला? मम्माच्या बर्थडेचा केक कोणी खाल्ला? कोणी खाल्ला केक? माझं पिल्लू ग, माझं बाळ ग. ए माझी आहे ही, माझी आहे ही, माझी आहे, माझी आहे.
माऊ आली, माऊ आली.
उचकी लागली ग, उचकी लागली. कोण आठवण करते?
माझ्या आजच्या शेफ आहेत. काल वेगळे शेफ होते, आज वेगळे शेफ आहेत, जे आज इटालियन आणि चायनीज बनवत आहेत.
येस, तुम्ही पण या आणि चविष्ट जेवण खा आमच्या.
हॉटेलमध्ये तर आपण नेहमीच जातो, पण जे स्वतः एवढं मेहनत करून बनवतायत.
नेहमीच नाही, उद्या हॉटेलमध्ये, कारण का आज व्हेज आहे म्हणून उद्या नॉनव्हेज खायला हॉटेलमध्ये जा.
हा, पण आज जे तुम्ही तुमच्या हाताने बनवताय त्याची चव वेगळी लागेल ना, हे म्हणायचं आहे मला.
येस,
हॉटेलमधून तर आत्ता पण मागवलं असतं, पण तुम्ही जे बनवताय ते ते जास्त ऑइली नाही होणार का?
एवढा पनीर आहे ना.
मग
होईल?
बोलली मी तुला तेल काढ, काही वापरला.
बबू बनवती आहे, म्हणजे ऋतुजा बनवते आहे. काय बनवते? तुझी रेसिपीचं नाव सांग.
मलाई मशरूम टिक्का.
मलाई मशरूम.
स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या गळ्यामध्ये मुख्यमंत्री पदाची माळ घालण्यासाठी लोकांनी टाकलेला विश्वास. वेगळ्याच गोष्टी यायला लागल्या. घोटाळे बंद होत आहेत, घोटाळे काय उभे राहत आहेत.
मध्ये तर घे पहिले.
काँग्रेस यांच्याकडे काळानंतर फक्त त्याच माझा विरोध
ऋतू, ऋतू.
फुल आहे.
दीपावली मनाई सुहानी.
मी कोणती खुर्ची मागत होतो, कोणती
ए रीता ये, मेमरी फुल आहे.
झाल्या जा बाबा.
रीता.
रीदा.
ये जा.
गण. हो, काय
तू काय बघते आता मगाचपासून?
बसू.
हम्म.
बस झालं.
मी मोठं
थोडस घरात असले ना का काम नाही आणि नसले ना काय आणि कधी येतील असं.
नाही देते.
नको बाबू.
To you. Happy birthday to you. Happy birthday to dear. Happy birthday to you.
नको नको.
तू कशावर पण ते गळ्यात घातलं.
भारी आणली हो. मॅचिंग मॅचिंग घातलंय तिला. हो, मॅचिंग घातलंय. हो, भूक लागली.
दिलबरा राजसा तुम्ही जरा बघा तरी, अशी मी मदन मंजिरी, सुबक गणी लखलखते सुंदरी, अशी मी मदन मंजिरी, चटक चांदणी,
भिर फिरते तुम्हा आई काही ठाव, मी पिते तर नाही भाव, तरी राव अदबिन मुजरा, अशी भारी अदाकारी टेणी नेहे शोभ त्यावरी माळून यो गजरा.
दिलबरा राजसा तुम्ही जरा बघा तरी,
अशी मी मदन मंजिरी, सुबक ठेंगणी लखलखते सुंदरी, अशी मी मदन मंजिरी, चटक चांदणी, भिर फिरते भिंगरी.